लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी तसंच लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पालिकेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनानिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास तसंच कौन्सिल हॉल येथील महापौरांच्या कार्यालयात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, नगर अभियंता सारिका अकलुबार, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, मध्यवर्ती अध्यक्ष खंडू अप्पा बनसोडे, सहाय्यक कामगार कल्याण अधिकारी नितीन साके, गोपीनाथ जाधव, समाधान सकट, सिद्धू तिमिगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते. यानंतर भारताचे थोर नेते लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त कौन्सिल हॉल येथील आयुक्त यांच्या कार्यालयात लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.